नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत पायाभूत संख्याज्ञान चाचणी ही होणार आहे आणि यासाठी आपण जे असाक्षर बंधू भगिनी Ullas app वर भरलेले आहेत त्या असाक्षर बंधू भगिनींची परीक्षा ही फायनल परीक्षा या रविवारी होणार आहे आणि याबाबतच्या सूचना सगळ्या आपल्याला मिळालेल्या आहेत. कदाचित त्याबाबतच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला प्राप्त झाल्या असतील. आता हे काम झाल्यानंतर, परीक्षा घेतल्यानंतर आपल्याला जो एक्सेलमध्ये निकाल सादर करायचा आहे किंवा एक्सेलमध्ये जी माहिती सादर करायची आहे त्या एक्सेलच्या बाबतीत थोडीफार माहिती आपण आज इथं घेणार आहोत, कारण काही तसे मला मेसेजेस आलेले आहेत. तर चला तर पाहूया त्या एक्सेलबाबत थोडीशी माहिती आणि कशा पद्धतीने आणि कोणती माहिती त्यामध्ये आपल्याला सादर करावी लागणार आहे. तर मित्रांनो, इथं मी ही एक्सेल ओपन केलेली आहे जी की तुम्हाला तुमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून प्राप्त झालेली असेल. ही राज्यस्तरीय एक्सेल शीट आहे असं म्हणायला हरकत नाही. अर्थातच ही केंद्रस्तरीय एक्सेल आहे असंही म्हणायला हरकत नाही, पण ही राज्याची करून दिलेली आहे, कारण इथं दुसऱ्या कॉलममध्ये तुम्ही बघू शकता आपल्या राज्याचं सगळं नाव इथं टाकलेलं आहे. तर आता हे जे कॉलम आहेत वरती, हे जे कॉलम तुम्हाला दिसत आहेत 1 2 3, तर हे एकूण किती कॉलम आहेत आपण बघूया. तर आपल्याला हे जवळजवळ 45 कॉलममध्ये आपल्याला ही माहिती सादर करायची आहे. त्यातले काही कॉलम्स तुम्हाला भरून दिलेले आहेत जे की बदल नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ नेम ऑफ स्टेट, राज्याचं नाव हा कॉलम भरून दिलेला आहे. स्टेट ऑफ कोड, राज्याचा कोड तुम्हाला टाकून दिलेला आहे. त्यानंतर परत एकदा ॲड्रेस लर्नरच्या ठिकाणी राज्याचं कोड, राज्याचं नाव टाकून दिलेलं आहे आणि परत एकदा name and address of school या ठिकाणी सुद्धा तुम्हाला राज्याचं नाव टाकून देण्यात आलेलं आहे. परीक्षेचा डेट त्या ठिकाणी टाकून देण्यात आलेला आहे. म्हणजे इतकी सगळी माहिती ऑलरेडी तुम्हाला देण्यात आलेली आहे. आणि ते 44च्या कॉलममध्ये 0 का आहे, तर तुम्ही हे जे रीडिंग 41चा कॉलम आहे, रीडिंग, त्यानंतर रायटिंग कॉलम आणि न्यूमरसी म्हणजे संख्याज्ञान, या तिन्हीमध्ये तुम्ही मार्क भरले की या ठिकाणी त्याची ऑटोमॅटिक बेरीजसुद्धा होणार आहे. तर सुरुवातीपासून आपण कॉलम पाहूया. दुसरा कॉलम हा राज्याचं नाव आहे. तिसरा कॉलम जो आहे तिथं तुम्हाला नेम ऑफ लर्नर या ठिकाणी तुम्हाला सरनेम अधिक नेम लिहायचं आहे, म्हणजे दोनच नावं इथं येणार आहेत, लक्षात घ्या. आडनाव आणि नाव इथं येणार आहे. इथं पूर्ण नाव अजिबात लिहायचं नाही, लक्षात घ्या. त्यानंतर 4 नंबरच्या कॉलममध्ये जर तो पुरुष असेल तर त्याच्या वडिलांचं नाव येईल आणि महिला असेल तर तिच्या पतीचं नाव येईल आणि महिला अविवाहित असेल तर तिच्यासुद्धा वडिलांचं नाव येईल. त्यानंतर त्या लर्नरचं म्हणजेच असाक्षरच्या आईचं नाव, त्या असाक्षराचा मोबाईल नंबर, त्यानंतर कॅटेगरी. कॅटेगरीमध्ये तुम्हाला या 1 2 3 4 कॅटेगरी दिलेल्या आहेत. इतर कोणतीही कॅटेगरी असेल तर ती तुम्हाला जनरलमध्येच टाकावी लागणार आहे. आता कॅटेगरी टाकताना तुम्हाला टाईप करायचं गरज नाही. या कॉलममध्ये क्लिक केल्यानंतर इथं हा छोटासा बाण ओपन होतोय, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या कॅटेगरीज ओपन होतात. त्यातली एक कोणतीही कॅटेगरी तुम्ही निवडायची आहे अशा पद्धतीनं. ठीक आहे. त्यानंतर पुढचा कॉलम 8 नंबरचा आहे मॅरिड. तिथंसुद्धा तुम्हाला ड्रॉपडाऊन मेनू यस, वाय किंवा एन निवडायचं आहे. जर विवाहित असेल तर यस, अविवाहित असेल तर एन निवडायचं आहे. पुढं आहे एज ऑफ लर्नर. आता एज ऑफ लर्नरमध्ये इन इयर्स वर्षात लिहायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही 15पासून पुढचेच आकडे आणि 100च्या आतलेच आकडे टाकू शकता. बघा इथं मी 14 टाकतो तर तिथं घेते का बघा, तर तिथं ते घेणार नाही. या पद्धतीनं येईल व्हॅल्यू not valid. Okay, याचा अर्थ इथं 15 जर तुम्ही टाकला तर तो घेईल आकडा. बघा 15 टाकल्यावर घेतलेला आहे, व्हॅलिड आलेलं नाही आहे, इनव्हॅलिड आलेलं नाही. आणि जर इथं तुम्ही 100च्या वरती टाकलात, समजा मी इथं 101 टाकतो, तो आकडा घेतोय का बघा, नाही. याचाच अर्थ काय आहे, तुम्हाला तिथं 15 ते 100 यामधलाच एक वर्ष टाकायचं आहे. इथं 10वा कॉलम आहे जेंडर, मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर. यापैकी तुम्हाला ड्रॉपडाऊन मधून इथून घ्यायचे आहे, MFT select करायचं आहे. 11वा कॉलम आहे दिव्यांग आहे किंवा नाही, त्याचंसुद्धा तुम्हाला ड्रॉपडाऊनमधून यस किंवा नो, वाय किंवा एन निवडायचं आहे. पुढं 12वा आणि 13वा कॉलम आहे स्टेट कोड जो दिलेला आहे, आपल्या राज्याचा जो कोड आहे तो 27 युडायसमधला तो देण्यात आलेला आहे, त्यामुळं तो आपल्याला भरायची गरज नाही. 14 आणि 15 कॉलमला तुमचा युडायसमधले जे दुसरे दोन अंक आहेत, म्हणजे तिसरा आणि चौथा जो अंक आहे तो तुमचा डिस्ट्रिक्ट कोड असतो युडायसमधला. युडायस एकूण 11 अंकी असतो. पहिले दोन अंक असतात राज्याचे, दुसरे दोन अंक असतात जिल्ह्याचे, तिसरे दोन अंक असतात तालुक्याचे. म्हणजे तुमचा तो कुठला अंक असणार आहे, 5वा आणि 6वा अंक असणार आहे. आणि पुढचे जे 3 अंक असणार आहेत म्हणजे 7वा, 8वा आणि 9वा युडायसमधला, ते असणार आहेत तुमचे विलेज कोड, म्हणजे गावाचे कोड असणार आहेत. आणि त्याच्या पुढचे जे 2 अंक असणार आहेत युडायसचे, म्हणजे शेवटचे 2 अंक, ते तुमच्या स्कूल कोडचे असतात. ओके, तर या पद्धतीनं 12व्या कॉलमपासून 22व्या कॉलमपर्यंत तुम्हाला तुमच्या शाळेचा पूर्ण युडायस लिहायचा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. अतिशय सोपं काम आहे, अवघड काही नाही. त्यानंतर पुढचा जो 23, 24 आणि 25 हे जे 3 कॉलम आहेत, village, ward, register number of learners, literatures, याचा अर्थ काय आहे की त्या तुमच्या शाळेतील पहिल्या असाक्षराचा पहिला नंबर काय असेल तर तो 0 0 1 या पद्धतीने तुमच्या पहिल्या असाक्षरचा नंबर असणार आहे. त्यानंतर तुमचा दुसरा जो असाक्षर असेल त्याचा नंबर असणार आहे 002, 003, 004. इकडं संपूर्ण युडायस कोड येणार आहे आणि त्याच्या पुढं जेवढे असाक्षर असतील त्याचा 3 अंकी नंबर तुम्हाला द्यायचा आहे. मित्रांनो, जो 3 अंकी नंबर आहे तो 001 पासून सुरुवात होणार आहे. जर 10च्या आत असतील तर 009पर्यंत हे नंबर असतील आणि जर 10 असेल तर बघा पहिल्या कॉलममध्ये येईल 0, दुसऱ्या कॉलममध्ये येईल 1 आणि तिसऱ्या कॉलममध्ये येईल 0. अशा पद्धतीने तुम्हाला 10 नंबर लिहायचा आहे. इथं पण 0 येणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तुम्हाला मी की 3 कॉलममध्ये त्यांचे 3 अंक आले पाहिजेत. 10 आहे म्हणून 0 0 10 असे येणार नाही, म्हणजे तिसऱ्या कॉलममध्ये 2 अंकी संख्या येता कामा नये, ती घेतली जाणार नाही. बघा मी इथं तुम्हाला लिहून दाखवतो तिसऱ्या कॉलममध्ये 10 काय होतं आहे बघा, तर अशा पद्धतीने येईल की value entered is not valid. याचाच अर्थ तिसऱ्या कॉलममध्ये एकच अंक आला पाहिजे, 3 अंक. आणि लर्नरचा जो बैठक क्रमांक आहे, एनरॉलमेंट नंबर, तो हा एवढा असणार आहे स्टेट कोडपासून ते त्याच्या विलेज वार्ड क्रमांकापर्यंत, म्हणजे 14 अंकी. बघा मी इथून तुम्हाला कॉलम सिलेक्ट करतो, हा एवढा त्या लर्नरचा बैठक क्रमांक असणार आहे, परीक्षेचा क्रमांक असणार आहे. आणि तुमच्या युडायसचे 11 अंक प्लस 0001 असे 3 अंक एवढा त्या लर्नरचा बैठक क्रमांक असणार आहे. पुढचा 26, 27, 28, 29 हे कॉलम पत्त्याचे आहेत. ॲड्रेस 26ला त्याच्या गावाचं नाव लिहा, जिल्ह्याचं नाव लिहा, राज्य दिलेलंच आहे आणि पिनकोड लिहा गावचं. चला पुढं जाऊया पटकन. त्यानंतर असणार आहे name and address of school, जिथं परीक्षा होणार आहे त्या शाळेचं नाव आणि पत्ता. तर शाळेचं नाव इथं तुम्ही टाईप करायचं आहे कॅपिटलमध्ये, गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव दिलेलं आहे आणि पिनकोड. मित्रांनो प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याचं नाव लिहायचं नाही, तिथं क्लिक केल्यानंतर बघा ड्रॉपडाऊन मेनू येईल, त्यामध्ये तुम्हाला राज्यातले सगळे जिल्हे दिसतील. तुमचा जिल्हा इथून तुम्ही निवडायचा आहे, टाईप अजिबात करायचं नाही. त्यानंतर पुढं पिनकोड मात्र तुम्हाला टाईप करायचं आहे. आता असेसमेंट सेंटर, असेसमेंट सेंटर याचा अर्थ काय, परीक्षेचं केंद्र, ते सुद्धा 01 न सुरुवात होईल. जर तुमच्याकडं एकच वर्ग असेल तर 01 01 01 सगळ्या लर्नरच्या समोर येणार आहे. असं किती लर्नरच्या समोर येईल, 20 लर्नरच्या समोर, आणि 20पेक्षा जास्त असेल तर त्याच्यासमोर 02 02 02 40पर्यंत येईल. म्हणजे 20पर्यंत 01च असेसमेंट सेंटर कोड येणार आहे. त्यानंतर परीक्षेचं डेट तो त्यांनी आपल्याला दिलेलाच आहे. आता हे जे पुढचे 3 कॉलम आहेत ते त्या लर्नरला मिळालेले गुण असणार आहेत. मार्क्स इन रीडिंग, वाचनामधले 50पैकी किती मिळाले त्याला, मार्क्स इन रायटिंग, लिखाणामध्ये 50पैकी किती मिळाले ते इथे येणार 39 कॉलममध्ये. मार्क्स इन न्यूमरसी म्हणजेच संख्याज्ञानमध्ये 50पैकी किती ते हे 40व्या कॉलममध्ये, म्हणजे 38, 39, 40 कॉलममध्ये त्या असाक्षरला प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर किती गुण मिळाले ते येणार आहेत. आणि पुढचे जे आहेत हे ग्रे कलरचे 3 कॉलम, तिथंसुद्धा रीडिंग, रायटिंग, न्यूमरसी आहे. तिथं कुठले मार्क द्यायचे तर ग्रेस मार्क द्यायचे आहेत. या तिन्हीसाठी मिळून तुम्हाला 10 मार्क द्यायचे आहेत. या तिन्हींची बेरीज 10 झाली पाहिजे. जर तू इकडं प्रश्नपत्रिकेद्वारे मिळालेल्या गुणांमधून तो जर पास होत नसेल तर आपल्याला एकूण 10 गुणांचं ग्रेस मार्क दिलेले आहे. ते एकाच कुठल्या तर विषयाला वापरता येणार नाहीत, तर एका विषयाला 5पेक्षा जास्त वापरता येणार नाहीत. समजा त्याला रायटिंगमध्ये पास व्हायला 6 मार्क कमी पडले आहेत तर इथं तुम्ही 6 टाकू शकत नाही बघा. तर अशा पद्धतीने याचा अर्थ त्याला तुम्ही 5च जास्तीत जास्त मार्क देऊ शकता एका विषयाला, म्हणजे तो 5च्या आत जर पडला असेल गुण तर तो त्या विषयामध्ये नापास होईल, ग्रेस मार्कसुद्धा देऊन पास होणार. तर पासिंग कितीला आहे मित्रांनो, एका रीडिंग, रायटिंग अँड न्यूमरसी या प्रत्येक ठिकाणी जर त्याला 17 किंवा 17पेक्षा जास्त गुण मिळाले तर ग्रेस गुण देण्याची गरज नाही. समजा कोणत्या तरी एखाद्या विषयात त्याला 2 मार्क्स कमी पडले 17ला तर त्याला तुम्ही 2 गुण देऊ शकता ग्रेसमध्ये, 3 गुण देऊ शकता, पण 5पेक्षा जास्त गुण, शेवट 5 गुण देऊ शकता एखाद्या विषयाला, त्याच्यापेक्षा जास्त देऊ शकत नाही. आणि या 6 कॉलमची पहिले 3 कॉलम गुण मिळालेले आणि नंतर ग्रेस मार्क याची सगळ्याची बेरीज इथं ऑटोमॅटिक होणार आहे. तर मित्रांनो ग्रेस मार्क कधी द्यायचे आहेत, जर एखाद्या विषयामध्ये त्याला 5पेक्षा कमी मार्क मिळाल्यामुळे जर तो त्या विषयात नापास होत असेल तरच त्या विषयाला तुम्ही 5 किंवा 5पेक्षा कमी गुण ग्रेस मार्क म्हणून देऊ शकता, अन्यथा देण्याची गरज नाही. आणि शेवटच्या कॉलममध्ये तो पास आहे का अजून इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे ते ड्रॉपडाऊनमधून तुम्ही निवडायचं आहे. बघा इथं पास असेल तर पास निवडा, किंवा समजा त्याला पास नसेल तर त्याला नाही निवडायचं आहे, नीड इम्प्रूव्हमेंट असा शब्द निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं सोपी एक्सेल फाईल आहे. तुम्ही ही तुमच्याकडे नसेल तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून ती फाईल घ्या आणि तुम्ही तुमच्या असाक्षर परीक्षेची ही जी फाईल आहे ती भरून माहिती पूर्ण करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.